लाभाच्या योजनांचा होणारा थेट लाभ ही मोदी सरकारची देशाला मोठी देणगी आहे, राहुल केंद्रे. लाभाच्या योजना या थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविणे ही मोदी सरकारची मोठी उपलब्धी आहे. लाभाच्या योजनांचा होणारा थेट लाभ ही मोदी सरकारची देशाला मोठी देणगी आहे, असे प्रतिपादन युवा नेते राहुल भैया केंद्रे यांनी केले. जलकोट येथे आयोजित लाभार्थी सन्मान यात्रेनिमित्त वक्तव्य केले. यावेळी पूर्वीच्या काळी योजना राबवल्या जायच्या, मात्र त्याचा फायदा भलतीच मंडळी घ्यायची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पद्धतीला फाटा देत थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी घेतलेला पुढाकार हे लोकशाहीचे मोठे यश आहे, असे मत राहुल केंद्रे यांनी व्यक्त केले. यावेळी तालुका अध्यक्ष सत्यवान पांडे, बालाजी गवारे, दिलीप गायकवाड, ज्येष्ठ नेते सोमेश्वर बालाजी केंद्रे, अरविंद पाटील, सोप्पा रमाकांत रायवार, धर्मपाल देवशेट्टे, विश्वनाथ चाटे, उस्मान मोमीन, बाळू नालंदवार, रत्नाकर केंद्रे, दत्ता वंजे, रावसाहेब पाटील, बाबुराव गुट्टे, बालाजी मलुसरे, रमेश चोले, भाऊराव कांबळे, जनार्दन चोले, बालाजी तिडके, शिराजभाई व नागरिक उपस्थित होते.